प्रसिद्ध अभिनेते आणि शिवसेनेचे उपनेते अमोल कोल्हे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अमोलजी कोल्हे यांनी प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याची भावना दिसून येत आहे. आपल्याबरोबर आत्ता बोलण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक रमेश अण्णा हांडे आहेत. अमोलजींचा राष्ट्रवादीतला प्रवेश ह्याच्याकडं संभाजी ब्रिगेडचे नेते म्हणून ते कसं पाहतात, आपण त्यांना विचारणार आहोत. रमेश अण्णा, अमोलजी आज राष्ट्रवादीमध्ये दाखल झालेले आहेत आणि कदाचित त्यांना शिरूर लोकसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही याकडं सर्व घडामोडींकडे कसं पाहता?
डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकृत उमेदवार म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाते अशा बातम्या मीडियातून सर्रास आलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही मला प्रश्न विचारला. आमच्या मते आजच अमोलजी कोल्हे हे शिरूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार घोषित झालेले आहेत असं आम्ही आज समजतो. तुम्ही मगाशी जे म्हणले की शिवसेनेचे गटनेते, आता तो भूतकाळ झाला, ते असतील नसतील त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आता अधिकृतपणे अमोलजी कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सभासद झालेले आहेत, सदस्य झालेले आहेत. डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा परिचय पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारताला आहे. अमोलजी कोल्हे यांनी प्रथमतः शिवाजी महाराजांची भूमिका साकारली. एक कमी वयामध्ये शिवाजी महाराजांची भूमिका साकारणारं एक एकमेव उमदं नेतृत्व म्हणून अमोलजी कोल्हे आपल्यासमोर आलेले आहेत. अमोलजी कोल्हे यांची जी मालिका आता शंभू महाराजांची जी मालिका चालू आहे, याच्यामध्ये अमोलजी कोल्हे या मालिकेतून लोकांपुढे खरा शिवाजी आणि खरा संभाजी यांनी तो साकारलेला आहे. याच्यातून लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्यांची रणनीती, छत्रपती संभाजी महाराज यांची रणनीती आणि त्या इतिहासातून खरा इतिहासाचा कास धरून लोकांमध्ये आतापर्यंत खोटा इतिहास जो पसरवला जात होता त्याच्यावर मात करून अमोलजींनी जो खरा इतिहास महाराजांचा लोकांपुढे आणला, त्यांच्यामध्ये नवचैतन्य लोकांमध्ये तयार केलं, त्यांना इतिहासाची जाण करून दिली. म्हणून अमोलजी कोल्हे यांना महाराष्ट्रात कुठेही फिरत असताना त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातच पाहिलं जातं. असं पाहणं म्हणजे 400 वर्षानंतर एखाद्या व्यक्तीला छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपामध्ये आदरातिथ्य करणं हा अमोलचाच नव्हे तर ह्या जुन्नर तालुक्याचा सन्मान आहे असं आम्ही समजतो. अमोल कोल्हे जेव्हा ह्या मालिकांमध्ये काम करत असताना, राजांची भूमिका सादर करत असताना त्यांना जे जनतेने प्रेम दिलं आणि जनतेनेच अमोल कोल्हेंना ह्या मतदारसंघातून उभे राहण्यासाठी साकडं घातलं असं आमचं मत आहे आणि आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. अमोलजींनी जनतेची ही मागणी मान्य करून ह्या शिरूर मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेसच पक्ष का निवडला असं आपल्या सगळ्यांचं मत आहे की जुन्नर तालुक्यामध्ये काही लोक म्हणतात की शिवसेना सोडायची काय कारण होती, शिवसेनेसुद्धा तिकीट दिलं असतं किंवा एखाद्या मोठ्या पक्षाने त्यांना राज्यसभेवर सुद्धा घेतलं असतं, त्यांना त्या पद्धतीची आमिष दाखवली गेली होती. पण अमोलजी कोल्हे हे शाहू फुले आंबेडकर विचाराने प्रेरित झालेला हा जो माणूस आहे, यांना खरे शिवाजी महाराज कळाले, खरे संभाजी महाराज कळाले आणि त्यांनी शिवाजी महाराजांनी ज्या जनतेसाठी जी शिकवण दिली, जे स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी शिवाजी महाराजांनी का प्रोटोकॉल काही नियम अटी पाळल्या, त्याच्यानुसार ही मालिकेत काम करत असताना डॉक्टर अमोलजी कोल्हे सुद्धा घडले. आणि मग त्यांना कळालं की आपण ज्या पक्षात आहोत ते पक्ष प्रतिगामी विचाराचा आहे आणि ज्या पक्षात आपण जाणार आहोत किंवा कोणता पक्ष निवडावा तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पुरोगामी विचार मानणारा पक्ष आहे, शाहू फुले आंबेडकर वागणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे त्यांनी तो पक्ष निवडला आणि लोकांनी ऊर भरून येईल अशा शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत. आणि येणारा काळ सांगेल, जुन्नर तालुक्यातून तर संभाजी ब्रिगेडचा एक मी मोठा पदाधिकारी म्हणून, महाराष्ट्राचा पदाधिकारी म्हणून जुन्नर तालुक्यातून, जुन्नर तालुक्याच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीनं, आमच्या सगळ्या मावळ्यांच्या वतीनं आम्ही हे सांगू इच्छितो की अमोल कोल्हे जर शिरूर मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील तर त्यांना 50,000 अधिकचं मताधिक्य देण्याचा मानस आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि अमोल कोल्हेंना कमीत कमी ह्या मतदारसंघामध्ये 2 ते 2.5 लाख अधिकच्या मतदानाने मताधिक्याने निवडून देण्याची जबाबदारी सगळी जनता सांभाळेल. अजून एक विषय असा आहे की अमोल कोल्हे हे ह्या राजकारणामध्ये नवीन आहेत, उमेदवार म्हणून नवीन आहेत. काही लोक अमोल कोल्हे आल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा करायला लागले आणि कुठेतरी परत म्हणजे या जुन्नर तालुक्यामध्ये किंवा शिरूर मतदारसंघामध्ये इथून मागं जातीचं राजकारण झालेलं आहे. पण हा पक्ष हा पुरोगामी विचाराचा, अमोलजी कोल्हे स्वतः हे करत असताना, भूमिका करत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केलेली आहे. त्यामध्ये लोकांपुढे अमोल कोल्हे हे जातीवादक कसे असतील याच्या बाबतीत प्रश्न जन्म निर्माण होणार आहे. पुढचा पक्ष कोणताही असो, त्यांच्या विरोधी पक्ष जो आहे तो निश्चित जातीवाद करण्याची शक्यता यामध्ये आहे. माझं असं म्हणणं आहे की अमोलजी कोल्हे यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा जात ही राहिलेली नाही, हा जातीच्या पलीकडे गेलेला माणूस आहे. जे राजा आपल्या स्वातंत्र्याचे, या महाराष्ट्राचे सार्वभौम राजे होते, त्यांच्याकडे कोणतीही जातपात व्यवस्था नव्हती. तेच गुण ज्या राजांची भूमिका पार पाडणारे अमोलजी कोल्हे आहेत, तेच आता लोक त्यांना प्रतिराजे म्हणून पाहायला लागलेले आहेत. त्यांच्यातून राजे घेतात आणि जो माणूस राजांच्या विचाराचा आचरणात आणतो तो माणूस जातीवादी कसा असेल? पण काही लोक याच्यामध्ये जेव्हा इलेक्शनचे वारे चालू राहतील तेव्हा नक्कीच जातीवाद करण्याचा प्रयत्न करेल. चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने आवाहन करतो की संभाजी ब्रिगेड ही संघटनासुद्धा जातीवादी नाही, ही शाहू फुले आंबेडकर विचार मानणारी आहे, सर्व महामानवांना मानणारे आहे, संतांचा आदर करणारे आहेत, कोणत्याही जातीला प्रेरित होऊन काम करणारी संघटना नाही. तसेच डॉक्टर अमोल कोल्हे सुद्धा हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एवढा चांगला गुणवान उमेदवार आपल्याला शोधून सापडणार नाही असं जुन्नर तालुक्याचं म्हणणं आहे. हा जुन्नर तालुक्याचा सुपुत्र आणि राजांचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणारा हा ह्या युगातला विचारांचा राजा समजावा, जो आपल्याला चांगले विचार देणार आहे. ह्या माणसांकडनं ह्या लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर यांच्याकडनं जनतेची सेवा करण्याशिवाय दुसरं कोणतंही वाईट काम होणार नाही. इथे जातीवादाला कोणताही थारा दिला जाणार नाही. जी लोकं जातीवादाला खतपाणी घालतील त्यांना जनतेला माझं आव्हान आहे की त्यांना सडेतोड उत्तर द्यावं आणि आपल्याला जो अधिकार आहे मतदानाचा तो योग्य ठिकाणी योग्य वेळी मतदान करून आपले जे अमोलजी कोल्हे आहेत त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं. आणि मी जुन्नर तालुक्याच्या वतीने आपल्या सगळ्या आम मतदारांच्या वतीने तुम्हाला आवाहन करतो की आपण या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जुन्नरचा शब्द आहे बाकीच्या तालुक्यांना की जुन्नरचा तो इथला उमेदवार आणि ह्या शिवभूमीतला जन्माला आलेला आमचा डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपण 50,000पेक्षा जास्त मताधिक्याने लीडने या ठिकाणी मतदान करणार आहोत. आपण सगळ्यांनी सज्ज राहावं. जुन्नर तालुक्याचं लीड सगळ्यात जास्त असावं, कारण तो जुन्नर मायभूमीत जन्माला आलेला आहे. बाकीच्यांनी किती वल्गना केल्या त्याच्याकडे लक्ष देऊ नये, कारण शिरूर मतदारसंघातून खूप दिवसानंतर एक चांगला सुशिक्षित पेशाने डॉक्टर असलेला एवढा सुशिक्षित माणूस, कोणतंही व्यसन नसलेला, जनसामान्यात वागणारा असा उमेदवार आपल्याला लाभत आहे. तर कृपया करून अमोलजी कोल्हे यांना भावी खासदार म्हणून आपण मतदान करावं हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण सर्वांनी अमोलजींच्या पाठीमागे पूर्ण तनमन धनाने राहावं, आपल्या नातेवाईकांना आपल्या मित्रमंडळींना अमोलजींना मत देण्यासाठी आग्रही राहावं हीच सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुढील काळामध्ये ह्या लोकसभेचा शिरूर मतदारसंघातले भावी खासदार म्हणून अमोलजी कोल्हे यांना त्यांच्या भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.